हे आज नाही, तुम्ही आज आम्ही तुम्हाला सांगायलो हे असं करा म्हणून, हे पहिलं आहे, कधी लक्षात ठेवा. हा नेम तुकाराम महाराज मांडवेकराचा नेम. बघा ना, दिंडी काकडा आणि हे अन्नदान चांगल्या पद्धतीने छान. अभंगाचे 3 चरण झालेत, 9:15 वाजलेत, इथपर्यंत बघा. तुम्हाला 2 मिनिटात सांगू, आरक्षण पहिलंच आहे, आरक्षण पहिलंच आहे, पाणी जमिनीमध्ये पहिलंच आहे, पण जमिनीतलं पाण्याचं संशोधन करण्यासाठी त्याला पायाळू पाहिजे. हा, जमिनीत पाणी आहे, पण आज पाणी कोण सांगते आपले? तर पान पायाळू पाहिजे दोन. कीर्तन कळालं ना? पायाळाच्यामुळे पडले ठाऊके. पाणी जमिनीत पहिलं पण पायाळू पाहिजे. तसं आरक्षण पहिलंच आहे, मला हे म्हणायचंय. पण जे मागणं, लढा उठवणं, एकच माणूस जन्मले, मनोज जरांगे पाटील. बघा ना, माणसं बक्कळ जन्माला आले, बक्कळ गेले. उंची कमी पण हिम्मत मोठी.
असे आले किती, असे गेले किती, आले किती, असे गेले किती, 100. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर,
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
रयतेसाठी त्याने देश जमिला,
काय माणूस भेटला हो. हा माणूस दिसायला काळा आहे बघा, हा पण माणून गोरा पान उजेड. मी मला येते का नाही की कवर झडप धरली होती की बोक्यानं धरली असेल. काय माणूस आहे अहो. भजनेला सुद्धा असा माल ठेवावा लागलाय महाराज. मांजर कसंही उचलून फेकलं 4 पाय, मोकळं नको.
हा किती वातावरण म्हणलं बघा तुम्ही आज, झाले का नाही? कोणी आहे बा, काही माणसाला वाटत असेल हा इकडे ये बरं तू, इकडे ये बरं, का हा तुम्हाला 2 मिनिटात सांगू, आज कोण्याचाच सासऱ्याची आणि सासूची आणि बापाची फोटो कोण्या पोराच्या मोबाईलमध्ये नाही. आहे का? आहे का? आहे का? पण राजे छत्रपती आणि नंबर 2 ला मनोज जरांगे पाटील. कधीही बघा, हा माझ्या 62 वर्षाच्या काळामध्ये मी मंदिरामध्ये आणखी कोणाच्याच फोटो बघितले नाहीत. हा बायामध्ये मासाहेब जिजाऊ बघा ना, बायामध्ये अहिल्याबाई होळकर बघा, पुरुषामध्ये राजे छत्रपती आणि सध्याच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील बघा ना. असे माणसं हे पाहायला मिळतात, त्याच्याकडे ताकद लागती. अभंगाचे 3 चरण क्लिअर झाले, ऐकलं ना तुम्ही लक्षात? चला मग महाराज, प्रेम 1, दान 2 आणि सेवा 3. हे पा 3, आता ही झाली त्रिपुटी. प्रेम मागणारा 1, सेवा मागणारा 2 आणि दान मागणारा 3. असा माणूस कोण असावा? इथं प्रश्न चाललेत. हा त्यावेळेस इटेवरलं ब्रह्म जगदीश परमात्मा पांडुरंग परमात्मा इठोबाराने डोळे उघडले. हा देव म्हणले माणूस कोण असल? आले माणसं दर्शन घेऊन गेले बकळ, पण ह्या माणसाने एवढं मागितलं. मग त्यावेळेस आता देवाला बोलायला देवाच्या बरोबरीचा माणूस पाहिजे, महाराजाला बोलायला महाराजाच्या बरोबरीचा माणूस पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का? अहो शिवाजी महाराजाच्या चालीतला रस्व दीर्घ इंजन स्वर जाण्यासाठी शिवाजी महाराजाच्याच बरोबरीचा रेंजचा माणूस पाहिजे. बसणाऱ्या माणसाने जमतंय का? स्वर गेला, तुला काय गाजर कळतंय? काय कळतंय तुला गाजर? हा सांग ना. मारोतराव वडजकराच्या कीर्तनातला मुकडा कुठं चुकला? मुकडा चुकला, तुला कुकड्या कुठं कळत? हा त्याचा मुकडा काढायला कुकड्या बरोबरीचा लागत आहे. माझ्या जातीचे उदाहरणात नाही. हा सांगा ना आता उदाहरणार्थ मी अभंगा बोलवलो का भकीला कोचक्या हाणायलो, त्याला महाराजच लागत आहे गंगाराम. एक म्हणला महाराज इकडं तिकडं बोलला, तुला काय कळत? तुझ्या गळ्यात माळ आहे का? हा हा, ह्या गळ्यात माळ नाही, पंढरपूरची वारी नाही, पट्टी काना झाल्यावर देते. हा, मग म्हणते मी उठून चालू का? पहिल्या पंक्तीला जेवते आणि कुत्र्याचं वाडण बांधून आणते. हा, हे नवल आहे मला वाटायला, नवल केवड आहे नाही, बरोबर आहे का चूक आहे?
केवडे.
तरी लई लई तारावर चढायलो, हे लावलंय म्हणून पदर लई घालो मी. हा, लई हेंडगा पेटालय ह्याचा, आणि मजबूत बोवाय म्हणून बसलाय. हा, हजारो उदाहरणातून मी याच्यातून बचलो, त्या युट्यूबच्या चॅनल मधून. हा, मग कोण माणूस असावा सांगू? त्यावेळेस तुकाराम महाराजाच्या भावानं लायसन दाखविलं.
तुकया बंधू म्हणे भावा.